पैठण नगर परिषद निवडणुकीत भाजपच्या पक्षीय मक्तेदारीमुळे पक्षाच्या वतीने तब्बल 5 उमेदवारांना चुकीचे एबी फॉर्म दिल्याने या 5 भाजप उमेदवारांचे उमेदवारी अर्ज छाननीच्या प्रक्रियेत बाद झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यात 5 निष्ठावान भाजप उमेदवारांना याचा जबरदस्त फटका बसल्याची पैठण शहरात चर्चा रंगत आहे. पैठण शहरात भाजप पक्षाची एकाधिकारशाहीमुळे जाणून बुजून चुकीचे एबी फॉर्म दिल्याचे राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. यंदा नगर परिषद निवडणुकीमध्ये इतर कोणत्याही राजकीय पक्षांच्या उमेदवारांचे एबी फॉर्म चुकले नसताना फक्त भाजपच्याच 5 उमेदवारांचे एबी फॉर्म चुकलेच कसे, असा सवाल उपस्थित केला जात आहे. हा प्रकार नजर चुकीने झाला की जाणून बुजून करण्यात आलेले एक षडयंत्र तर नाही ना, अशी पैठण शहरात चर्चा रंगत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. याबाबत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी लक्ष घालून चौकशी करावी अशी सामान्य कार्यकर्ते दबक्या आवाजात मागणी करीत आहे. पैठण नगर परिषद निवडणुकीसाठी अनेक उमेदवारांनी गेल्या 5 वर्षापासून तयारी केली. यापैकी भाजपच्या इच्छुक उमेदवारांनी भाजपच्या प्रत्येक आंदोलन पक्षकार्यात सहभाग नोंदवला. दरम्यान भाजपची उमेदवारी मिळावी म्हणून अनेकांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली. अंततः इच्छुक भाजप उमेदवारांना पक्षाचे एबी फॉर्म देण्यात आले. मात्र निवडणूक छाननी प्रक्रियेत प्रभाग क्रमांक 2 आणि 3 मध्ये आक्षेप घेण्यात आले. छाननी प्रक्रियेत प्रभाग क्रमांक 5 मधील भाजप निष्ठावान कार्यकर्त्या अश्विनी लखमले, प्रभाग क्रमांक 6 मधील सिद्धार्थ परदेशी आणि गव्हाणे, तसेच प्रभाग क्रमांक 11 मधील 2 उमेदवार अशा 5 उमेदवारांचे एबी फॉर्म चुकीचे ठरून उमेदवारी बाद करण्यात आली. परिणामी निष्ठावंत उमेदवारांच्या आशेवर पूर्णपणे पाणी फिरल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पैठण शहर भाजप पक्षाची एकाधिकारशाहीमुळे जाणून बुजून उमेदवारांना चुकीचे फॉर्म देऊन षडयंत्र करण्यात तर आले नाही ना, की नजर चुकीमुळे हा प्रकार झाला, याबाबत पैठण शहराच्या राजकीय क्षेत्रात खळबळ उडाल्याचे चित्र दिसून येत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.